आम्ही आलो गणपती बाप्पाला. ए सृष्टी, हाय कर ना. सीता पाहिजे मम्मीचं काय चालू आहे. आम्ही आलोय ओझरला, गणपती ओझर. खूप सारं फिरणं आहे. सुट्टी काय घ्यायचं तुला? का ग? नका मावशी, नका, नको. श्रुतीला काय घ्यायचं? श्रुती, आपल्याला नाही घ्यायचं काय ते? का हो? श्रीफळ आणि ते नाही घ्यायचं? आधी बोल ना, आधी बोल. इकडे किती छान हार आहे नाही? हा, इथूनच घेऊ आपण गुच्छदार हार. गणपती बाप्पा मोरया. श्री क्षेत्र ओझर.
लोग निकल गए क्या बाहर? शेडो आ रहा था.